श्री हनुमंताय श्री स्वामी हनुमंता तुमचे प्रसाद
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट च्या जयघोषात आणि डीजेच्या तालावर कनोली येथील ग्रामदैवत खंडोबादेवाचा यात्रा उत्सव मोठ्या भक्तिभावात व उत्साहात पार पडला. चैत्र पौर्णिमा उत्सवानिमित्त होणाऱ्या यात्रा उत्सवात हजारो भाविकांनी ग्रामदैवत खंडोबाचे देवदर्शन घेतले. तसेच विविध का धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गडावर भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या ठिकाणी देवाच्या दारी जागरगोंधळ, तळीभंडार, नैवेद्य, कुळाचार, कुळाधर्म करण्याची प्रथा या दिवशी आहे. त्यामुळे दिवसभर गडावर भाविक येत होते. खंडोबाच्या जयघोषाने खंडोबागड दुमदुमून गेला होता. गडावर बसलेले जागृत ग्रामदैवत खंडोबा देवाला दुधाने व पवित्र गंगाजलाने अभिषेक घालून महाआरती करण्यात आली. यावेळी ग्रामस्थांच्या शुभहस्ते खंडोबाच्या मूर्तीचा अभिषेक करण्यात आला. नंतर यात्रा उत्सव सुरू झाला. खंडोबा देवाचे मंदिर उंच डोंगरावर असून मंदिर परिसर अतिशय सुंदर आहे. गडावर दिवसभर भाविकांचा दर्शन आणि नवसपूर्ती कार्यक्रम सुरू होता. यावेळी भक्तगण मिळून खंडेरायाच्या दर्शनासाठी आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद दिला. हेही भक्तगण गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी महाप्रसाद भाविकांसाठी देत असतात. ती परंपरा आजही सुरू आहे. संपूर्ण यात्रा उत्सव यात्रा कमिटी कनोली यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. सायंकाळी सहा वाजता मानाच्या काठ्यांचा नाचवण्याचा व मिरवणुकीचा कार्यक्रम झाला. यावेळी भाविकांनी खोबरे भंडाऱ्याची उधळण करत डीजेच्या तालावर वाजत गाजत काठ्यांची मिरवणूक काढली. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट या गजराने गाव दुमदुमून गेले होते. मानाच्या काठ्यांचे दर्शन घेण्यासाठी महिला पुरुषांनी खूप गर्दी केली होती. सायंकाळी आठ वाजता खंडोबा देवाच्या काठ्यांची मिरवणूक संपल्यानंतर गावातील हनुमान मंदिर या ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजी करण्यात आली.
सालाबादप्रमाणे पारंपरिक यात्रा उत्सव निमित्त मंदिरावर आकर्षक रोषणाई करण्यात आली. तसेच गाभाऱ्यापर्यंत फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. रात्री नऊ वाजता चंद्रकांत ढवळपुरीकर यांचे सुपुत्र सिनेस्टार किरणकुमार ढवळपुरीकर यांचा लोकनाट्य तमाशाचा बहरदार कार्यक्रम संपन्न झाला. यात्रा उत्सव सुरळीत आणि यशस्वी पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी गावचे नानासाहेब काशीनाथ वरपे, सचिन शिवाजी वरपे, उत्तम परबत वरपे, पोपट एकनाथ वरपे, तुकाराम काशीनाथ वरपे, सीताराम नाना वरपे, नवनाथ शिवराम वरपे, भाऊ पाटील वरपे, निलेश वरपे, नानासाहेब ठकाजी वरपे, रावसाहेब वरपे, शांताराम हार्दे, गौतम जगताप, पोपट साळुंके आदींसह गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच आश्वी पोलीस स्टेशनचे पी एस I Sonawane Saheb, constable Lahange साहेब यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सर्व ग्राम ग्रामस्थ, देणगीदार भाविकांचे यात्रा कमिटीने आभार मानले.